मित्रांनो, अमरावती शहरात सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अमरावती शहर पोलीस आयुक्त यांनी महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम सदोतीस एक नुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी केला आहे. हा आदेश दिनांक एक मे पर्यंत अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लागू राहील. या आदेशानुसार शस्त्रे, लाठ्या, तलवारी किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरली जाऊ शकतील अशा कोणत्याही वस्तू बाळगणे, दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे किंवा ती फेकण्याची उपकरणे बाळगणे, जमा करणे किंवा तयार करणे, कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ घेऊन जाणे, व्यक्तींच्या किंवा मृतदेहांच्या प्रतिमांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक ठिकाणी घोषणा देणे, गाणी गाणे किंवा वाद्य वाजवणे, असभ्य हावभाव करणे किंवा सभ्यता आणि नीतिमत्तेविरुद्ध तसेच राज्याच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करतील अशा चित्र, चिन्हे, फलक किंवा इतर वस्तू तयार करणे, प्रदर्शित करणे किंवा प्रसारित करणे यासाठी सक्त मनाई करण्यात आली आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे पस्तीस नुसार कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.